Hi friend, MH Food Diary आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मस्जिद बंदर येथे आपण आलेलो आहोत. त्या ठिकाणी आपण बघूया इथला वडापाव, फेमस वडापाव आहे. वडापावबरोबर समोसा, भजी आणि मूग भजी यांची स्पेशालिटी आहे. तर यांच्याकडची चटणीसुद्धा दोन प्रकारची चटणी आहे, तीसुद्धा भरपूर फेमस आहे, स्पेशल आहे. तर बघूया आपला ह्यांचा वडापाव कशा प्रकारे आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो अशा प्रकारे वडापाव सर्व करतात. या प्रकारे त्यांची चटणीसुद्धा खूपच फेमस आहे. अशा दोन प्रकारच्या चटणी आणि वडापाव या पद्धतीने ते सर्व करतात. या ठिकाणी आपण बघू शकतो. या ठिकाणी आपण त्यांचा वडापाव टेस्ट करून बघणार आहे
मिरची का?
आणि त्यांची चटणी स्पेशल बघू शकतो. हे चटणी पॅकिंग यांची चालू आहे. त्या ठिकाणी गर्दीवरून आपण अंदाज येईलच आपल्याला की हा वडापाव किती फेमस आहे ते. वडापावची टेस्ट छान आहे, खूपच मस्त टेस्ट आहे.
ये अंकल किसका चटनी रहता है ये वाला?
खमन मिर्ची, खमन ढोकला मिर्ची,
ये वाला खमन ढोकला मिर्ची वाला। और दूसरा वो वाला चटनी दिखाइए जरा।
खजूर का है,
वो खजूर का इमली का चटनी रहता है, खाली खजूर का, खजूर और गुड़ रहता है उसमें, गुड़ भी नहीं रहता है तो मीठा कैसे होता है वो?
खाली खजूर, ओनली खजूर नहीं, ओनली खजूर नहीं, शक्कर डाल दे।
शक्कर डालती है। अच्छा उसमें। अपना ये कितना साल से पुराना है ये शॉप? 15 साल हो गया। 15 साल हो गया। ओके। अभी तभी क्या रेट से स्टार्ट किया था वड़ा पाव? 12-13 रुपये से।
तर आपल्या यूट्यूब चॅनलला MH food डायरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, बेल घंटी. तर या ठिकाणी बघू शकतो आपण गर्दी वडापावसाठी. यांची मूगभजी खूप स्पेशल आहेत. तर या ठिकाणी आल्यानंतर जरूर ट्राय करा मस्जिद बंदरचा हा वडापाव. मस्जिद बंदरच्या मधल्या ब्रिजवरून हा मस्जिद बंदर आतमध्ये आपल्याला जातावेळी जरूर भेटेल हा गाडा.
दे देते
तर या ठिकाणी बघू शकतो समोसा पाव, समोसा पावची टेस्ट
ये मंडे कैसा है टेस्ट?
अंकल आपल्याला सांगतील. धन्यवाद आपल्या.